नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये काय होणार आहे ते आपण पाहू. सुरुवातीलाच आपण पाहतो की सायली अर्जुनचा डबा घेऊन ऑफिसमध्ये आलेले असते. अर्जुनला सायली बोलते, खरं तर मी आज डबा घेऊन येणारच नव्हते. यावर अर्जुन आश्चर्यचकित होऊन तिच्याकडे बघतो आणि बोलतो, का? यावर सायली बोलते की मला तुमची ही डबा विसरण्याची सवय मोडायची होती, पण मग मी विचार केला की मी जर डबा नेला नाही तर तुम्ही उपाशी राहाल आणि शिवाय आपलं कॉन्ट्रॅक्ट अजून संपायचं आहे आणि मला थोडं तुमच्याशी बोलायचंही आहे. यावर अर्जुन ते कॉन्ट्रॅक्ट पेपर सायलीला दाखवतो. सायली ते कॉन्ट्रॅक्ट पेपर पाहत असते. सायलीला आठवतं की आपण मधुभाऊंसाठी हे कॉन्ट्रॅक्ट साईन केलं होतं. अर्जुनला हे आठवत असतं की सायलीने कसं ते कॉन्ट्रॅक्ट पेपर साईन केलेले असतात. अर्जुनने तिला सांगितलेलं असतं की नवरा बायको म्हणून आपलं कोणतंही नातं नसेल. हे सर्व वाचूनच सायलीने त्याच्यावर साईन केलेलं असतं. सायलीलाही आठवतं की तिने ज्यावेळेला कॉन्ट्रॅक्ट साईन केलेलं असतं त्यावेळेला तिनेही विचार केलेला नसतो की पुढे ती अर्जुनमध्ये इतकी गुंतली जाणार आहे आणि आता कॉन्ट्रॅक्ट संपल्यानंतर तिला हा इतका त्रास होणार आहे. इकडे अर्जुनही विचार करतो की मी जेव्हा हे कॉन्ट्रॅक्ट मॅरेज करायचं ठरवलं होतं तेव्हा मला वाटलं होतं की हे परफेक्ट सोल्युशन आहे, परंतु मला तरी काय माहीत की मी मिसेस सायलींच्या एवढ्या प्रेमात पडेल म्हणून. आता मला त्याची शिक्षा म्हणून त्या माझ्यापासून कायमच्या दूर जातील असं म्हणून अर्जुन हा सायलीकडे पाहतच राहतो. इकडे प्रिया नागराजचा पाठलाग करत गच्चीवर आलेली असते. ती नागराजला इकडे तिकडे बघत असते. एवढ्यात नागराज तिथे येतो आणि तिला बोलतो, ए बघ प्रिया, तुला ही जी सवय आहे ना चुगल्या करायची ती आता कमी कर. आणि आता मी अरविंद पवाराबरोबर बोलत होतो ती गोष्ट तू ऐकलीस आणि आता ती गोष्ट तू दादाला सांगणार. हे बघ, मी तुला चांगलंच ओळखतो. हे बघ, तुझ्या अशा ह्या फालतूपणामुळे जर दादाने मला घराबाहेर काढलं ना तर मी तुला असं सहज सोडेन असं तुला वाटतं? तू तन्वी नसल्याचे सर्व पुरावे माझ्याजवळ आहेत. दादा समोर जर मी ते सर्व पुरावे फेकले ना तर दादा एका मिनिटाच्या तुला घराबाहेर काढ. इकडे सायली अर्जुनशी बोलते, आता आपल्याला निर्णय घेतला पाहिजे. आता आपल्याकडं शेवटचे अठ्ठेचाळीस तास फक्त राहिलेले आहे. अठ्ठेचाळीस तासानंतर आपलं कॉन्ट्रॅक्ट संपतंय, पण अजून आपलं काम ही पूर्ण झालेलं नाहीये. मग आता काय करायचं? यावर अर्जुन बोलतो, मला वाटलं होतं की या कामामध्ये आपल्याला एक वर्ष तरी लागेल, पण या कोर्ट केसमध्ये किती वेळ लागेल हे काही सांगता येत नाही. म्हणून या कॉन्ट्रॅक्टमध्ये आपण एक क्लॉज ऍड केला होता. जोपर्यंत आपण आपल्या केसचे फायनल पेपर कोर्टामध्ये सादर करत नाही तोपर्यंत आपलं हे कॉन्ट्रॅक्ट व्हॅलिड असेल. मग आता सायलीलाही आठवत असतं की ती सरांना बोलली होती की मी जगातली पहिली मुलगी असेल की जी लग्नाच्या पेपर्सवर आणि डिवोर्स पेपरवर एका दिवशी सही करते. इकडे नागराज प्रियाला रागून बोलतो की आता निघ इथून. तर प्रिया नुसती त्याच्याकडे बघत हसत असते. तर नागराज तिला बोलतो की काय झालं दात काढायला? यावर प्रिया बोलते की तुमच्यापेक्षा हुकुमचा एक का माझ्याकडे, तुम्ही मला का घाबरवताय? तन्वी म्हणून मी स्वतः नव्हते आले या घरात, तुम्ही मला तन्वी म्हणून या घरात आणलं. आणि अजून एक गोष्ट सांगू का, मी सर्व मेहनत करायची आणि तुम्ही फक्त आयत्या पिठ्यावर रेगोट्या मारायची. तन्वी रागातच बोलत असते की आता बस झालं, तुम्ही माझ्याशी आता नीट वागायचं. आता तुमच्याच नाही तर त्या महिपत आणि साक्षीच्या नाड्या सुद्धा माझ्याच हातात आहे. ही गोष्ट तुम्ही अजिबात विसरू नका. यावर नागराज बोलतो की आतापर्यंत तू छुपे वार करत होती आणि आता तू काय उघड उघड वार करणार आहेस का? यावर प्रिया त्वरितच बोलते, हो, आता माझ्या वारापासून स्वतःचं संरक्षण करून दाखवा, अशी धमकी ती नागराजला देते. इकडे सायली अर्जुनशी बोलत असते की आता बस झालं, हा खोटेपणा आपण किती दिवस सुरू ठेवायचा? एक वर्ष होऊन गेलं, आपण किती दिवस घरच्यांना फसवत राहायचं? त्यात आई मला सारखं सारखं नातवंडाबद्दल विचारताय, त्या अशा जीव लावायला लागल्या ना की मला खूप अपराध्यासारखं वाटतं आणि आता हे फसवणुकीचं ओझं मला माझ्या डोक्यावर आता नको वाटतं. आणि ज्या लग्नाला काही भविष्यच नाहीये ते आपण हे असं सुरू का ठेवायचं? सायलीचं बोलणं ऐकून अर्जुनला खूप वाईट वाटतं. इकडे कल्पना पूर्णाजींशी बोलत असते की तुमच्या ट्रस्टचा मेडिकल कॅम्प कसा झाला? यावर पूर्णाजी बोलतात, खूप मस्त झाला, खूप मज्जा आली, कारण सगळेजण मला तिथे भेटले. तिथे आपला अश्विन खूप मन लावून काम करत होता, तिथल्या पेशंटची खूप काळजी करत होता. त्याचा हसरा चेहरा पाहूनच अर्धे पेशंट बरे झाले असते. त्यावेळी कल्पना हसत असते आणि अश्विनचा चेहरा तिला आठवतो. तर पूर्णाजी बोलत असते की आता अश्विनच्या डोक्यावर अक्षदा पडल्या ना की आपल्याला काहीच टेन्शन राहणार नाही. त्यावेळी कल्पना बोलते की तुम्ही कसं माझ्या आता मनातलं बोलला, पण तुम्हाला सांगू का पूर्णाई, त्याच्याकडे हा विषय काढायला मलाच खूप भीती वाटते, कारण त्या मुलीने त्याला फसवल्यापासून हा विषय त्याच्याकडे काढायची मला खूप भीती वाटते. यावर पूर्णाजी बोलतात, कधी नाही कधी तर आपल्याला हा विषय त्याच्याजवळ काढलाच पाहिजे, तू त्याचा मूड बघून त्याच्याजवळ हा विषय काढ. यावर कल्पना बोलते की मी योग्य वेळ बघून त्याच्याबरोबर हा विषय काढ. इकडे अर्जुन बोलत असतो की मम्माच्या खूप अपेक्षा आहेत आपल्या, परंतु मी मम्मा, मधुभाऊ, अश्विन यांना अजूनही हर्ट करू शकत नाही. त्याचवेळी अर्जुन ती त्याची कॉन्ट्रॅक्टची फाईल ड्रॉवरमध्ये ठेवत असतो. एवढ्यात तिथे गोरे गोरेबाई आतमध्ये आल्यानंतर विचारते की येऊ का सर? अर्जुनच्या हातातील ती फाईल पाहून गोरेबाई मनातल्या मनात विचार करते, आत्ता सरांच्या हातात जी फाईल होती त्याच्यावर कॉन्ट्रॅक्ट मॅरेज असं काहीतरी लिहिलं होतं का? आता मला या फाईलवर नाव कसं करणार हा विचार ती आता करत असते. अर्जुन ती फाईल ठेवून तिच्याकडे संशयित नजरेने पाहत असतो. सायलीलाही समजलेलं असतं की ती गोरेबाई काहीतरी विचार करते. अर्जुन चुटकी वाजवतच गोरेबाईला विचारतो, काही काम होतं का? आणि पुढच्या वेळी आत येताना नॉक करून यायचं हे कळत नाहीये का? वागळे केसचे काय डिटेल्स मागवले होते ते या फाईलमध्ये आहे. तेव्हा अर्जुन तिला ती फाईल तिथे ठेवायला लावतो. एवढ्यात सायली गोरेबाईला विचारते, कशा आहात? गोरेबाई बोलते, एकदम छान. एवढ्यात चैतन्य अर्जुनशी बोलायला आत येतो आणि तो अर्जुनशी बोलत असतो, अरे अर्जुन. एवढ्यात तो गोरेबाईला बघून थांबतो. गोरेबाई मनात विचार करत असते, की चैतन्य सर इथे कसे? मी दोन दिवस ऑफिसला आले नव्हते तर खूप बदल झालाय. गोरीबाई लगेच तिथून सटकते. तर चैतन्य अर्जुनशी बोलतो की अरे माझ्याकडे एक खूप मोठी न्यूज आहे. अर्जुन बोलतो अरे मग काय झालं चैतन्य, सांग ना मग. तो बोलतो की महिपतकडे जेलमध्ये मोबाईल आहे. साक्षीच्या मोबाईलवर महिपतचा कॉल आला होता तेव्हा मी सगळं ऐक. यावर अर्जुन बोलतो मला माहित आहे की तो मोबाईल साक्षीनेच त्याला दिला असेल. त्यावर चैतन्य मध्येच बोलतो अरे पुढची न्यूज ऐक ना. अरे महिपत मधुबांबद्दल काहीतरी बोलत होता. अर्जुनही विचार करतो महिपतला काय सांगायचं असेल साक्षीला. इकडे गोरेबाईचा प्रियाला फोन येतो आणि ती बोलते की मला नाही वाटत की मला ती फाईल सापडेल म्हणून, कारण मी पूर्ण ऑफिस बघितलं, आता फक्त अर्जुन सरांच्या पाठीमागचा डेस्क राहिलाय बघायचा. तेव्हा प्रिया तिला बोलते की काहीही झालं तरी ते कॉन्ट्रॅक्ट पेपर मला लवकरात लवकर पाहिजे, तुम्ही त्याबद्दल कितीही पैसे घ्या. यावर गोरेबाई बोलते की तुम्हाला सांगू का की चैतन्य सर आज ऑफिसला आले होते, त्या दोघांमध्ये पुन्हा मैत्री झाली की काय, कारण अर्जुन सर आणि चैतन्य सर दोघेही बोलत होते. हे ऐकून प्रियाला खूप मोठा धक्का बसतो. ती बोलते हे कसं शक्य आहे, हे शक्यच नाही. यावर गोरेबाई बोलते हो आहो, मी पाहिलं मगाशी चैतन्य सरांना, ते अर्जुन सरांशी बोलत होते. प्रिया बोलते ठीक आहे, तुम्ही ते कॉन्ट्रॅक्ट पेपर लवकरात लवकर शोधा. यावर गोरेबाई ठीक आहे बोलून फोन ठेवते. प्रिया लगेच साक्षीला फोन करते. साक्षी फोन उचलत बोलते प्रिया कॉन्ट्रॅक्ट पेपर्स मिळाले की नाही? तू त्या गोरेबाईला सांगितलं होतंस ना. ती म्हणते की ते मिळेल ग, तू गप्प बस. तू मला सांग की आता चैतन्य कुठे आहे? आता चैतन्याचं काय, आत्ताशी आमची एंगेजमेंट झाली आहे, अजून लग्न कुठं झालंय हातात हात घालून बसायला. गेला असेल कुठेतरी, गेला असेल कुठेतरी म्हणजे तो आता अर्जुनला भेटाय गेला आहे. अगं तुला त्याच्यावर लक्ष ठेवायला काय होतं, तो जर तुझ्या हातून सटकला ना तर आपलं काय खरं नाही. इकडे सायली खूप घाबरलेली असते. ती अर्जुनचा हातात हात घेत बोलते अहो चैतन्य भाऊजी काय बोलतायत, तो मधुभाऊंना काय करणार नाही ना, आता आपण पुढे काय करायचं, मधुभाऊंकडे जास्त लक्ष द्यायला. तेव्हा सायली बोलते हो. पुढे आपण पाहतो की अर्जुन आणि सायली पोलीस स्टेशन मध्ये आहेत. तेव्हा सायली खूप घाबरलेली आहे. तिला मधुभाऊंना कधी भेटते असं झालेलं असतं. एवढ्यात मधुभाऊ तिथे येतात. मधुभाऊंना बघतात सायली त्यांना जाऊन मिठी मारते आणि ती त्यांना कसे आहात मधुभाऊ असं विचारते. मधुभाऊ बोलतात अगदी ठणठणीत समोर तुझ्या उभा आहे मी बाळा. मधुभाऊंना बघून सायलीला खूपच आनंद होतो. मधुभाऊ बोलतात काय कसं काय आज तुम्ही अचानक आज मला भेटायला आलात, काही प्रॉब्लेम तर नाही ना? यावर अर्जुन बोलतो हो प्रॉब्लेम आहे, म्हणूनच तुम्हाला अलर्ट करण्यासाठी आम्ही आलोय. अर्जुनचं हे बोलणं ऐकून मधुभाऊंना मोठा धक्का बसतो. सायली बोलते मधुभाऊ आम्हाला एक गोष्ट कळाली, आम्हाला समजलंय की महिपत सुद्धा या जेलमध्ये आहे, तेव्हा तुम्हाला तो इजा पोहोचवण्याचा प्रयत्न सुद्धा करू शकतो. तेव्हा मधुभाऊ बोलतात की बाळा तू असं का बोलते, अगं तो का मला इजा पोहोचवेल, अगं जेवण करताना बागकाम करताना तो असतो माझ्या बरोबर आणि मी लांबून त्याला पाहिलं आहे. यावर अर्जुन बोलतो की यावेळी गोष्ट तशी नाहीये, यावेळी तुम्हाला खूप अलर्ट राहावं लागेल. आता महिपतकडे एक मोबाईल आहे आणि तो त्यांनी कसा मिळवला ते सुद्धा माहित नाही. सायली बोलते मोबाईलवरच तो तुमच्याबद्दल काहीतरी बोलत होता, त्यामुळे तुम्हाला आता खूप अलर्ट राहावं लागेल.